येणाऱ्या विधानसभेसाठी आम्ही निवडणुकीची तयारी करतच आहोत. येत्या आठवड्याभरामध्ये BRSच्या नेत्याकडून त्या बाबतीतलं सर्व क्लॅरिटी होईलच, पण उद्याच्या 18 तारखेला महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आघाडी करण्याच्या अनुषंगाने आम्ही एक बैठक पुण्यात बोलावलेली आहे. त्यामध्ये वेगवेगळ्या आमच्या शेतकऱ्याच्या संघटना, नेते, वेगवेगळ्या सामाजिक संघटना यांची एक संयुक्त बैठक. त्यामध्ये आम्ही BRS असेल, त्याच्यानंतर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे माजी खासदार राजू शेट्टीजी असतील, शेतकरी जागर मंचाचे प्रशांत गावंडे असतील, स्वतंत्र भारत पक्षाचे नेते अनिल धनवट आणि माजी आमदार संघटनेचे नेते वामनरावजी चटप या सगळ्यांना आणि आपला हा बुलढाण्याचे रविकांत तुपकर या सगळ्यांना आम्ही 18 तारखेला आमंत्रित केलेलं आहे. एक बसून की आमच्या सगळ्यांचं म्हणणं आहे की निवडणुका हा या वेगळ्या दिशेने जात आहेत आणि या राज्यामध्ये कष्टकऱ्याचे, शेतकऱ्याचे, बेरोजगार युवकाचे अनेक असे गंभीर प्रश्न आहेत. या प्रश्नाकडे निवडणूक हल्ली येत नाही. अगदी त्यांच्या त्यांच्यातल्या आपसापसातली भांडणं किंवा मग जाती धर्माचा असा, खरं तर ही निवडणूक महत्त्वाची आहे आणि ही सगळी निवडणूक महाराष्ट्राच्या विकासाच्या दृष्टीनं आणि या जिव्हाळ्याच्या प्रश्नावर केंद्रित व्हावी यासाठी ही आघाडी करण्याचा आमचा प्रयत्न आहे. बहुतेक ते आम्ही 18 तारखेला जाहीरही करू आणि तशी तयारीही चालू केलेली आहे. आणि बाकी ही आघाडी झाल्याच्या नंतर आम्ही आमचे ऑप्शन ओपन ठेवू. सगळे छोट्या मोठ्या संघटना राज्यातल्या एकत्र येऊन जर 30-30 पक्षाच्या वेगवेगळ्या विचारधारेतल्या संघटना येऊन एक देशाची आघाडी होऊ शकते, तर राज्यातल्या जिव्हाळ्याच्या प्रश्नासाठी आणि महत्त्वाच्या गंभीर प्रश्नासाठी हे सगळे जे काही आत्ता चालू आहे हे न आवडणार आहे. त्यांच्या त्यांच्या राजकीय स्वार्थासाठी चालू आहे, पण राज्याच्या विषयाला केंद्रित धरून कुठलीही निवडणूक होताना दिसत नाही आणि आमचा तो प्रयत्न आहे आणि तो आम्ही करणार.
यावेळेस महाराष्ट्रात एकूण किती जागा लढवण्याच्या तयारीत आहे?
आज आम्ही काही नाही, पण ज्या दिवशी आता आम्ही सगळेजण बसू, एक आघाडी करून समविचार, एक समान कार्यक्रम घेऊन महाराष्ट्राच्या उन्नतीसाठी, महाराष्ट्राच्या विकासासाठी आणि महाराष्ट्रातले हे सगळे जे विषय आहेत, सिंचनाचे विषय असतील, विजेचे विषय असतील, शेतीचे विषय असतील, शेतकऱ्याचे विषय असतील, अनेक विषय, बेरोजगार युवकाचे विषय असतील, सगळे गंभीर प्रश्न आहे. हे विषय घेऊन आम्ही आघाडी आधी स्थापन करू आणि जागा वाटपाचा काही तितका आमचा फार मोठा वादविवाद होईल असा काही विषय नाही.
जे ज्या त्या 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 भागामध्ये ज्यांची त्यांची, आता समजा राजू शेट्टी साहेब आहेत, ती त्यांच्या भागामध्ये त्यांची त्यांची ताकद ठेवून आहेत. आता वामनराव विदर्भातले चटप साहेब आहेत, ते त्यांच्या त्यांच्या भागामध्ये, आणि आम्ही सगळं खानदेश मराठवाडा या भागामध्ये BRSचे माजी आमदार आहेत, कार्यकर्ते आहेत, प्रमुख नेते मंडळी आहेत. त्यामुळे आणि बाहेरून येणारे आणखी काही काही सामाजिक संघटना आहेत, त्यामुळं जे जे समविचारी आहेत त्यांच्यासोबत आम्ही एक कार्यक्रमाच्या आधारित आघाडी करू.
महायुतीने, महाविकास आघाडीने तुम्हाला येण्याची ऑफर दिली पक्षात, तर काय सांगाल आघाडी करण्यासाठी?
त्यांच्या ऑफरचा काय प्रश्न आला? आम्ही सांगितलं की या दोन्ही आघाडीने गेल्या 5 वर्षात जे काही राजकारण महाराष्ट्रात केलेलं आहे ते विषय सोडून केलेलं आहे आणि हे सगळे प्रश्न जिव्हाळ्याचे बाजूला पडताना दिसत आहेत आणि या प्रश्नावर राज्याच्या जनतेचं लक्ष केंद्रित करण्यासाठी किंवा हे विषय ऐरणीवर आणण्यासाठी आमचा प्रयत्न आहे. त्यांना तर राजकारण वेगळ्या विषय भांडणं तणणं बघितलं ना तुम्ही 5 वर्ष, या 5 वर्षात एखादा तरी महत्त्वाचा प्रकल्प, समजा 5 लाख कोटी रुपयाचं वार्षिक बजेट 6 लाख कोटीचं असलं तर 30 लाख कोटीत कुठला एखाद्या ऊर्जा क्षेत्रात, आरोग्याच्या क्षेत्रात, शिक्षणाच्या क्षेत्रात, सिंचनाच्या क्षेत्रात एखादं तरी विकासाचं काम पुढे आलं आहे का? फक्त हे त्यांना शिव्या देते, ते त्यांना शिव्या देते, याच्या पलीकडे आणि नाही तर मग जाती जातीची भांडणं, त्यांना हेच करायचं आहे. तसा त्या पद्धतीने आमच्या आघाडीचा हेतू वेगळा आहे.
सरकार सांगतंय की शेतकऱ्यांचा विकास करण्यासाठी विविध योजना आणल्या. सरकारचा दावा कितपत खरा आहे?
संपूर्ण देशामध्ये महाराष्ट्र हे एकमेव आता देशात शेतकऱ्याच्या आत्महत्येचं राज्य म्हणून पुढे आलेलं आहे. त्याच्यावरून तुम्ही काढा निष्कर्ष किती काम केले ते.